श्री स्वामी समर्थ. मी हर्षदा शंकर कदम. स्वामी कृपा आपणा सर्वांवर अखंड राहो आणि स्वामी कृपेने आपण सर्वजण आनंदात असाल अशी आशा व्यक्त करते. आजचा हा माझा व्हिडिओ रेकी साधनेविषयी एकवीस दिवसांमधील माझे अनुभव आणि त्याचबरोबर त्या जोडीने सुवर्ण शक्ती ध्यान नारायणी कवच प्राप्त पर्व तिसरे यामध्ये देखील स्वामी कृपेने आणि आमच्या रेकी ग्रँडमास्टर रेकी गुरु प्राजक्ता मॅम यांच्या साह्याने यांच्या माध्यमातून सहभागी होता आलं यामध्ये आणि ही सुवर्ण संधी आम्हाला प्राप्त झाली. त्या बाबतीतले माझे अनुभव मी आपणा सर्वांसोबत शेअर करू इच्छिते. प्राजक्ता मॅम यांच्यासोबत मी त्यांच्या इन्स्टावरील सेकंड कॉस्मिक एनर्जी या पेजमार्फत गेले दीड ते दोन वर्षांपूर्वी जोडले गेले. म्हणजे त्यावर त्यांचे नित्य स्वरूपात येणारे स्वामी संदेश म्हणजे जणू तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं आणि अगदी योग्य वेळेला ते सगळे संदेश समोर येणं खरंच स्वामी कृपा आहे आणि ते एक उत्तम माध्यम आहे स्वामींच्या काय म्हणू आपण स्वामींचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोचवण्यासाठी. हे मी गेल्या महिन्याभरापासून अनुभवते. अशा पद्धतीने त्यांच्याशी मी इन्स्टावरील त्या पेजमार्फत तर जोडले गेलेच होते, पण त्या रेकी ग्रँडमास्टर देखील आहेत आणि रेकी विद्या शिकण्याची माझी खूप काळापासूनची इच्छा होती, पण ते कसं होईल हे माहीत नव्हतं आणि योगायोगाने प्राजक्ता मॅम सोबत जुळण्याचा योग आला आणि मागच्याच महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमधल्या डिसेंबर महिन्यामध्ये मी त्यांना रेकी साधनेच्या प्रथम श्रेणीसाठी विचारणा केली आणि अगदी लगेच त्यांनी माझ्या ज्या काही शंका होत्या त्या सगळ्याचं निरसन केलं. आणि जेव्हा आमचा पहिला कॉल झाला तेव्हा त्यांना मी माझ्या काही शारीरिक तक्रारी होत्या, जसं असंतुलित पित्ताचा मला प्रचंड प्रमाणात त्रास होता. म्हणजे सकाळी खूप काळ उपाशी राहिल्यानंतर बऱ्याच प्रमाणात मला पित्ताचा त्रास व्हायचा किंवा उन्हामध्ये गेल्यानंतर पित्त उसळण्याचा किंवा खूप भयंकर प्रमाणात पित्ताचा त्रास होत होता आणि त्यामुळे त्वचा, केस यांवर देखील त्याचे परिणाम दिसत होते. आणि आणि काही महिन्यांपूर्वीच मी आयुर्वेदिक ट्रीटमेंट देखील घेतली होती आणि त्याचा खूप चांगल्या पद्धतीने फरक पडत होता. पण त्यानंतर ते पित्त माझ्या शरीरात इतकं शरीरात किंवा रक्तामध्ये इतक्या प्रमाणात ते मिसळलेलं होतं की ते समूळ बाहेर काढण्यासाठी मला डॉक्टरांनी आयुर्वेदिक पंचकर्म सजेस्ट केलं होतं, पण ते त्यावेळेला मला शक्य झालं नाही. आणि काही महिन्यातच म्हणजे अगदी दोन महिन्यामध्ये मी प्राजक्ता मॅमना रेकीविषयी विचारणा केली आणि तेव्हा त्या मला पहिल्याच त्या कॉलमध्ये म्हणाल्या होत्या की तुला आता त्या सगळ्याची गरज नाही पडणार, तू एकदा या प्रवासात आलीस, या साधनेत आलीस की तुझ्या सगळ्याच तक्रारी एकूणच समूळ नष्ट होतील, त्यामुळे तू निश्चिंत राहा. आणि अर्थात रेकी साधनेविषयी मला कमी अधिक प्रमाणात माहिती होती की या दिव्य शक्तीने आपण शारीरिक आणि मानसिक सगळ्या बाबींवरती, तक्रारींवरती मात करू शकतो. पण कसं असतं ना, जोपर्यंत आपण ती गोष्ट अनुभवत नाही तोपर्यंत आपला अगदी शंभर टक्के विश्वास बसत नाही. आणि अशा रीतीने तो प्रवास सुरू झाला आणि खरंच अगदी पहिल्या आठवड्याभरामध्ये इतका अफलातून बदल मला दिसायला आला. म्हणजे सुरुवात तर इथपासून होती की जसं त्या म्हणाल्या की पहाटे लवकर उठायचं आहे, तुला जमेल ना? तर अर्थातच आपण या गोष्टीसाठी तयार होणं ही स्वामी कृपा असते, त्यामुळे ते सगळं आपल्याकडून करवून घेतात, आपण फक्त त्यांना सांगायचं. आणि मी पण तसंच केलं होतं, त्यामुळे मी त्यांना म्हटलं की मी प्रयत्न करेन आणि ते त्याप्रमाणे शक्यही झालं. पहाटे लवकर उठणं आणि इतके दिवस मी अगदी काय म्हणू आपण म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्यामध्ये खंड न पडता पहाटे लवकर उठत होते, सगळं आवरून त्या साधनेला बसायचे आणि तरीही मला एकदाही पित्ताचा त्रास झाला नाही. ही खूप माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण पित्ताचा त्रास हा भयंकर प्रमाणात होतो. म्हणजे अगदी उलटीद्वारे जेव्हा ते पित्त बाहेर पडतं तेव्हा म्हणजे लिटरली मी संपूर्ण दिवस त्या थकव्यामध्ये असायचे आणि त्याचा त्रास किंवा त्या त्याचा जो दाह होतो तो काय असतो हे सगळं मी आधी अनुभवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आत्ता मी अनुभवते, जे बदल अनुभवते ते माझ्यासाठी चमत्कारापेक्षा कमी नाही आहे. कारण कारण इतर वेळेस आपण डॉक्टरांकडे गोळ्या, औषधं यांद्वारे काही गोष्टी किंवा समस्या बऱ्या होतील हे आपल्याला माहीत असतं, कारण ते आपण घेत असतो. आणि ते बदल कसे घडतात हे मात्र आपल्याला माहीत नसतं किंवा कळत नसतं. आपल्याला डिरेक्टली त्याचे रिझल्ट्स दिसतात. पण रेकी साधनेमध्ये असताना आपण प्रत्यक्षरित्या त्यामध्ये सहभागी असतो. आणि म्हणून मी असं म्हणेन की रेकी साधना ही फक्त शारीरिक किंवा फक्त मानसिक गोष्टींवरती काम करत नाही, तर ती एकूणच आपला सर्वांगीण विकास करत असते. आणि त्यामुळे या दिव्य ऊर्जा शक्ती चा आशीर्वाद म्हणेन मी आपण प्रत्येकाने प्राप्त करून घ्यावा आणि ही अनुभूती सर्वांनी घ्यावी असं मी सगळ्यांना आवाहन करेन. म्हणजे ॲटलिस्ट रेकी साधनेची जी फर्स्ट लेवल आहे, प्रथम श्रेणी आहे, ती तरी सगळ्यांनी, मग तुमच्या तक्रारी असोत अथवा नसोत, पण अवश्य सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जे सुवर्ण शक्ती ध्यान पर्व तिसरे यामध्ये सहभागी होण्याची संधी स्वामी कृपेने आणि अर्थातच प्राजक्ता मॅमच्या अथक प्रयश परिश्रमांमुळे, प्रयत्नांमुळे आम्हा रेकी साधकांना मिळाली आणि त्यामध्ये मला देखील यावर्षी सहभागी होता आले. खूप दिव्य अशी अनुभूती, म्हणजे रेकी साधनेमध्ये मी होतेच, पण हे जे सुवर्ण शक्ती ध्यान सात दिवसांचं जे मेडिटेशन होतं ते प्रचंड अफलातून, म्हणजे ते बदल ही नंतरची गोष्ट, पण ते एक दीड तास तो सगळा अनुभव घेणं, तिथे बसणं, जसं तुम्ही म्हणता, प्राजक्ता मॅम नेहमी म्हणतात की तिथे तुम्ही फक्त उपस्थित असणं, बसणं हीच एक दिव्य अनुभूती आहे आणि ते अगदी खरं आहे. त्या एक दीड तासांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव येतच असतात. सगळ्या देवी देवतांचं दर्शन घडणं किंवा ती ऊर्जा आपण आपल्यात सामावून घेत आहोत त्याची अनुभूती प्रत्यक्षरित्या अनुभवणं, ह्या सगळ्या खूप अविस्मरणीय आणि सुंदर गोष्टी होत्या माझ्या आयुष्यातल्या. जसं मी तुम्हाला मॅसेजमध्ये देखील म्हणाले होते की माझ्या आयुष्यातले सगळ्यात सुंदर प्रसंग आहेत. त्याचबरोबरीने त्याचे त्याच्यामुळे उद्भवणारे जे बदल होते, उद्भवलेले जे बदल होते ते देखील खूप चमत्कारिक जरी वाटले तरी ते प्रत्यक्षरित्या आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आढळून येतात. म्हणजे सकाळी लवकर उठण्याची लागलेली शिस्त असेल किंवा आपल्या स्वतःवरतीचा स्वतःच्या भावनांवरती मिळवलेला ताबा असेल किंवा जसं आपण स्वतःप्रती सजग आणि जागरूक होतो तसंच आपण इतरांप्रती देखील तितकंच सजग आणि जागरूक होतो. स्वतःची मदत जसं आपण करत असतो तशीच इच्छा आपल्याला इतरांप्रती देखील निर्माण होते. म्हणजे सर्वप्रथम तर आपण प्रार्थना या गोष्टीकडे इतकं गांभीर्याने लक्ष द्यायला लागतो की मुळातच कोणाला समस्याच निर्माण होऊ नयेत यासाठी जसं प्राजक्ता मॅम नेहमी शिकवत असतात, श्री स्वामी समर्थ ब्लेस you म्हणा आणि त्याची दिव्य अनुभूती घ्या, तर खरंच त्या शब्दांमध्ये जादू आहे आणि ते प्रत्येक दिवशी जितक्या वेळा आपल्याला शक्य होईल तितक्यांदा त्या गोष्टी म्हणणं आणि त्या खरंच मनापासून जेव्हा आपल्याकडून होतात तेव्हा त्यातून मिळणारा आनंद खूप वेगळा असतो. आणि त्याच पद्धतीने बऱ्याच प्रमाणात म्हणजे आपल्या वागण्यावर, आपल्या बोलण्यावर, आपल्याकडून ज्या ज्या गोष्टी यापूर्वी होत असतात पण त्या तितक्या आत्मीयतेने केल्या गेलेल्या नसतात आणि त्याची उकल व्हायला लागते. आणि या साधनेत आल्यानंतर किंवा इवन फक्त ही जी सुवर्ण शक्ती ध्यान ही सात दिवसांची जी प्रक्रिया आहे, ध्यानसाधना आहे, ही जरी तुम्ही केलीत तरी तुम्हाला खूप सुंदर असे बदल स्वतःमध्ये दिसून येतात. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही आधी करायचात पण त्या आधी करण्यामध्ये आणि या साधनेत आल्यानंतर त्या गोष्टी करण्यामध्ये तुम्हाला स्वतःच त्यातला फरक दिसून येतो की तुम्ही किती तन्मयतेने त्या गोष्टी करू लागता, किती मनापासून आणि सुंदर पद्धतीने कमीत कमी काय म्हणू आपण कमीत कमी कालावधीमध्ये त्या गोष्टी तुमच्या पूर्ण व्हायला लागतात. असे एक ना अनेक बरेच बदल आहेत जे अगदी आपल्याला छोटे छोटे वाटू शकतात, कारण आपण त्याकडे कधी गांभीर्याने लक्ष दिलेलंच नसतं. त्यामुळे ह्या सगळ्या सुंदर आणि दिव्य अनुभूती, ही दिव्य रेकी शक्ती म्हणजे जसं प्राजक्ता मॅम म्हणतात ती आपली आईच असते आणि ती तिच्या मायेच्या स्पर्शाने त्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात एक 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 करून मार्गी लावते, घडवून आणते. आणि या सगळ्या गोष्टी स्वामी कृपेने अनुभवण्याची संधी मला प्राप्त झाली, त्यासाठी मी स्वामींचे मनापासून आभार मानते. आणि प्राजक्ता मॅम यांच्या माध्यमातून स्पेशली या सगळ्या गोष्टी अनुभवण्याची संधी मिळाली, कारण त्या खरंच एक उत्तम माध्यम आहेत आणि त्यासाठी मी प्राजक्ता मॅमचे मनापासून आभार मानते आणि त्यांना भरभरून प्रेम, खूप साऱ्या शुभेच्छा. आणि असंच यापुढेही जसं सुवर्ण शक्ती ध्यान हे पर्व पार पडलं ते असंच अखंड सुरू राहो आणि आम्हा सर्व रेकी साधकांना आणि आमच्यासारख्या इतर अनेकांना यामध्ये प्रत्येक वेळी सहभागी होता यावं आणि यासारखे अनेक इतर बरेच उपक्रम प्राजक्ता मॅम तुमच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचावे आणि स्वामींच्या कृपेने आपण आपणा सर्वांकडून ही सेवा अशीच अविरत घडत राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि तुमचे धन्यवाद, खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.